kolhapur पासून अगदी जवळ गांधीनगर आहे आणि या ठिकाणी कपड्याचं मोठं मार्केट आहे. आता आपण आलेलो आहे अशा ठिकाणी ज्या ठिकाणी खूप मस्त डिस्काउंट आहे आणि खूप व्हरायटी पण आहेत. जय कृष्णा साडी डेपो या ठिकाणी आपण भेट देतो आहोत. या ठिकाणच्या वेगवेगळ्या साडीज, त्याचबरोबर डिस्काउंट आणि मूळ किंमत ही सगळी माहिती आज आपण या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. चला तर मग आज जाऊया आणि लगेच माहिती घेऊया.
ही pure silk sari market rate आहे आपल्याला 4000 रुपये. खरं आता इथं तुम्हाला फक्त 999 रुपयाला मिळणार. तुम्ही साडी पाहू शकताय. ही प्युअर सिल्क पैठणी आहे. ही ऑल पूर्ण भरलेली येणार आणि ऑल मोरची डिझाईन येणार ह्याच्यामध्ये, पदराव मोर येणार ह्याच्याही. तर हा मार्केट रेट आहे 4000, खरं आपल्याला ह्या दुकानमध्ये मिळणार 999 रुपयाला. त्यामध्ये एवढे कलर अवेलेबल आहेत आणि पूर्ण स्टॉक एवढा पण आहे.
हा येणार तुम्हाला pure silk sari. Market rate आहे 4600, तुम्हाला फक्त बसते 1500ला. हा असं पदर येणार, पूर्ण साडी असं येणार. भरलेला सिरोस्कीचा साडी येणार तुम्हाला पूर्ण पदर.
प्युअर सिल्क राजमंदिरमध्ये आपल्याकडे एवढे सर्व कलर अवेलेबल आहेत. कलर बघू शकताय, जसा ग्रीन आहे, लाल कलर आहे, लेव्हेंडर आहे, येलो कलर आहे, मोरपंखी आहे, असे तुम्हाला प्रकारे अलग अलग प्रकारचे कलर याच्यामध्ये बघायला मिळतील. शिवाय सुंदरी सिल्क साडी आहे, 2000ची साडी आहे, फक्त 599मध्ये तुम्ही बघू शकताय. याच्यामध्ये ग्रीन कलर, मरून कलरचा पदर, अशा प्रकारे ही साडी येणार. पूर्ण वर्क भरलेली साडी आहे, पूर्ण वर्क भरलेले 599 मध्ये फक्त. बघ किती पॅटर्न बघू शकताय. सॉफ्टीमध्ये फॅन्सी ब्लाऊज पीस, जसं की तुम्ही बघू शकताय पिवळा आहे, गुलाबी आहे, रामा आहे, पोपटी कलर आहे, चिंतामणी कलर आहे. अशा प्रकारे अजून याच्यामध्ये 8 ते 10 कलर तुम्हाला पाहायला मिळतील. साडी अशा प्रकारे याच्यात बघू शकताय. ब्लाऊज पीस असं पूर्ण भरलेलं आहे, फॅन्सी ब्लाऊज पीस आहे ना वर्कमध्ये. त्याचसोबत साडीसुद्धा एकदम सॉफ्ट सिल्कमध्ये बघू शकता, पूर्ण गोंड्या सहित येणार, पल्लू याच्यासोबत गोंडेही. साडीची प्राइस आहे 2500 रुपये आणि ही ऑफर प्राइस काढलेली आहे फक्त 799 रुपयामध्ये, फॅन्सी ब्लाऊज पीस सहित 799 रुपयामध्ये. प्युअर सिल्क साडी बघू शकताय, पेशवाईमध्ये बटर पॉलिश आहे. जसं की तुम्ही बघू शकताय ह्याच्यामध्ये कलर तुम्हाला 8 प्रकारचे कलर मिळतील. त्याच हिशोबाने साडीची प्राइस आहे 2600 रुपये आणि ऑफर प्राइस आहे फक्त 799 रुपये. प्युअर सिल्कमध्ये बटर पॉलिशमध्ये ना कॉपर जरी विथ.
अशा प्रकारे साडी अशी येणार पूर्ण भरलेली जरी वर्कमध्ये आणि कॉपर जरीमध्ये. पूर्ण पल्लू मोरपंख मोरानी भरलेला आहे, बघू शकता. जसे की तुम्ही बघत आहात ट्रेंडिंगमधले साऊथ सिल्क साडी, साऊथमध्ये चंद्रकोर डिझाईन. जसे की कलर बघू शकताय, पिवळा, हिरवा, जसे पाहिजे तसे अलग अलग नमुन्याचे 8 ते 10 कलर तुम्हाला मिळतील. एकदम फुल ट्रेंडमध्ये प्युअर सिल्क चंद्रकोरमध्ये साडी विथ सिरोस्की, जसं की बघू शकताय तुम्ही, ओरिजिनल साऊथ सिल्कमध्ये साडी आहे. साडीची प्राइस फक्त 1599 रुपये. 5000ची साडी फक्त 1599मध्ये ऑफर प्राइस आहे. लवकरात लवकर तुम्ही येऊ शकताय आणि घेऊही शकताय. लिमिटेड स्टॉक आहे याच्यामध्ये. ऑफर फक्त हा 10 दिवसाचा आहे, 25 तारखेपासून ते 5 तारखेपर्यंत. सिल्क शालोमध्ये कलेक्शन बघू शकताय. याच्यामध्ये हर एक डिझाईनमध्ये तुम्हाला 8-8 कलर मिळणार. जसं की ह्या कलेक्शनमध्ये आपल्याकडे 1500 पासून 15,000 पर्यंतची कलेक्शन तुम्हाला अलग अलग व्हरायटीमध्ये बघायला मिळेल. जसे की बनारसी सिल्क, प्युअर सिल्क, जसं जरीमध्ये, याच्यामध्ये कतान सिल्क, जसे पॅटर्न तुम्हाला पाहिजे तशा प्रकारे बघू शकताय. ऑल ओव्हर पूर्ण डिझाईन विथ सिरोस्की, एकदम सॉफ्ट मटेरियलमध्ये, वेट पण एकदम कमी, एकदम लाईट वेट कलेक्शनमध्ये आहे. जसं की बघू शकता तुम्ही पॅटर्न पूर्ण भरलेला पॅटर्न आहे व्हरायटीमध्ये. जसं की तुम्ही बघायला लागलाय त्याच्यामध्ये तुम्हाला अजून काही कलेक्शन वेगवेगळ्या नमुन्यामध्ये बघायला मिळतील. हे आहे प्युअर कतान सिल्कमध्ये साडी. अशाच प्रकारे बॉलिवूड स्टाईलमध्ये बघू शकताय अलग अलग कलेक्शन. ह्याच्यामध्ये सुद्धा आपल्याकडे 500 पासून, म्हणजे एकदम प्रीमियम क्वालिटीमध्ये 500 पासून ते 5000ची रेंज आहे. जसं की तुम्ही हे बघू शकताय कलर कलेक्शन, जशी आम्ही वेअर केलेली आहे स्टाईल, हे पण बघू शकताय. याच्यामध्येही कलर अलग अलग तुम्हाला 8 कलरची कलेक्शन आहे. याच्यामध्ये पण 8 कलरची मॅचिंग आहे. जशी पाहिजे तशी तुम्हाला याच्यामध्ये पॅटर्न डायमंडनी भरलेली, जयपुरी वर्कमध्ये जसे पाहिजे तसे पीस तुम्हाला याच्यामध्ये मिळून जातील. जसं की सुरत, जयपुरी वर्क, अजून व्हरायटी अलग अलग ह्याच्यामध्ये भरपूर काही आहेत. एकदा अवश्य भेट द्या, तुम्हाला ह्याच्यापेक्षाही अजून काही व्हरायटी दाखवण्यात येईल आम्हाला.